Kembal (तीच दहशत पुन्हा) ही वेब सिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
Kembal.
काय हो प्रवीण शेठ, खूप शांततेत पिताय चहा, मनात काय चालू आहे का?
पुणेकर, शांतता म्हणता किती दिवस झालं माझ्या मनामध्ये धडधड चालू आहे.
हम्म.
आणि बरं झालं आपण त्या फार्म हाऊसमधून बाहेर पडलो, सोडलं ते बरं झालं.
हम्म.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट की आपण आपल्या जुन्या घरी पण जास्त दिवस नाही राहू शकत.
का? कारण ती बाहुली.
हो, त्या बाहुलीचा जरी विचार मनामध्ये आला ना माझ्या, तर अंगावर काटा येतो. आणि त्या बाहुलीचा विषय नाही बरं का, माझ्या मनामध्ये अगोदरच भीती आहे.
भीती म्हणजे नक्की कोणती?
माझं रान आहे ना, रान आहे Kembal शिवारात, आणि तिथं लोकांनी पण आधी मुलगी पाहिली आहे आणि ती मला पण दिसली आहे.
कधी आणि कसं?
कधी रात्री, कधी अचानक, कधी दिवसा पण तो पप्पा पांढरा जागा, ते मोकळे सोडलेले केस, तो चेहरा, हे सगळं मी पाहिलं या. आणि एवढं सगळं बघून सकट त्यातनं मी जिवंत आहे, हे सगळ्यात मोठं आश्चर्य आहे.
मग एक प्रश्न, मनोहरचे वडील ज्यांच्याबद्दल सगळे बोलत असतात ते दिसले का कधी? किंवा तो धनाजी?
काय बोलताय पुणेकर, काय संबंध मला ते बुधावली नाही दिसायचा?
नाही, म्हणजे मनात भीती बसली की मेंदूही खेळ करू शकतो. कधी खरं तर कधी खोटं आणि कधी भ्रम. हे आधी आपल्याला पाहावं लागेल. हे तुम्हाला भास होत आहेत की खरंच काही आहे? मग यावर उपाय सुद्धा सांगेन.
पुणेकर बघा ना उपाय आहे काय, बघा उपाय त्याच्यावर एखादा.
उपाय आहे, पण तुम्ही मला हे सगळं व्यवस्थित सांगा, मग आपण त्यावर नक्की उपाय करू.
ठीक आहे, चालतंय. मी काय म्हणतोय आता ऐका.
हा.
आणि ते फार्म हाऊसचं काय झालं तुम्हाला मी सांगितलेलं, 2 दिवसात ते काय असेल ते फार्म हाऊस आपल्याला रेडी पाहिजे, तयार पाहिजे.
हा फार्म हाऊस बघितलेला आहे, सगळं मॅनेज झालेलं आहे. फक्त तो मालक मुंबईला आहे, तो आला की आपण लगेच शिफ्ट होऊयात. 1-2 दिवसाचा फक्त विषय आहे.
आणि नंतर त्याशी बोलणं करून घ्या, फायनल करा, विषय क्लिअर करून टाकू लगेच तो.
करतो मी ते करतो प्रवीण शेठ.
ओके ठीक आहे.
राजू, जरा शांत हो. मी काय तुला वाईट सांगायला आलेलो नाही आणि आपल्याला एका महत्वाच्या गोष्टीवर चर्चा करायची आहे म्हणून मी इथं आलो.
मला माहिती आहे तू कशा विषयी बोल, आपण आठव्या बोलायचं आहे.
मला माहिती आहे की राजू तुला टेन्शन काय, पण तू एवढा बेहलायस का मला कळण झाले.
बरोबर. जेव्हा त्याने माझी सही घेतली तेव्हा लक्षात आलं नाही की तो माझा अंगठा कसा येते. नंतर माझ्या लक्षात आलं की माझ्याकडून मोठा घोटाळा झालाय.
अरे राजू, अरे अंगठा घेतला म्हणून काय झालंय? काय अंगठ्याने काय जग उलत पलत झालं का? आपण ह्या विषयावर दोघं तिघं विचार करू आणि त्यातनं काहीतरी मार्ग काढू. तू कशाला टेन्शन घेतोस?
अरे म्हणून तू बोलतोय ते सोपं आहे का?
म्हणून सासू बोलते, पण त्याचा अजिबात विषय नाही. तुला माहित आहे तू किती चतुर आहे ते.
राजू, आम्हाला माहिती आहे तो किती चतुर आहे, म्हणून तर तुला सांगायला आलो इथं. तुझ्या मनामध्ये तो भीती बसवण्याचा प्रयत्न करतो.
मी त्याचे पैसे देणार, पण त्यानं पण माझे पैसे बोलवले सगळे.
बरं का राजू, तू काय घाई गडबडीने निर्णय घेऊ नको. ज्या वेळेला पैसे द्यायचे आहेत का नाही त्यावेळेला आपण सगळ्यांनी मिळून निर्णय घेऊया.
बरोबर आहे, पण तुम्हाला काय उपाय सुचला तर मला लगेच सांगा. आणि एक असं अजून आहे, परिण मुलाला मारलं त्याची तक्रार.
अरे मला माहित आहे सगळे. मी मुन्नाला आत्ताच पोलीस स्टेशनला सोडून आलो, मग तुझ्याकडे आलो. त्यानं तक्रार केली बी असेल.
म्हणजे पूर्ण पुढं काय करताना विचार करेल.
अरे वा वा वा, बापूराव आलात तुम्ही? बसा बसा बसा.
हो आलो की. शेवग्या हिशेब. आज लय ऊन लागले. आज शेट लवकरच झोपले हो.
हा, आज जरा निवांतच आहेत.
शी हिशेब मिटले. तसं काय नाही, जास्त वाटले ते ठेवलं ते मी काढून, काय विषय नाही.
कालवा झाला ह्याचा मगाच्याला. का पुणे हिशेब चाललाय काय?
हम्म.
बापूराव कसं काय वेळ झाली लवकर?
अहो, कधी येत नाहीत ते वेळेवर, आज आलेत बरोबर.
नाही म्हणूनच विचारलं.
बरं कसं ये, आज काय माझ्या मनात नव्हतं ना, म्हणून वेळेत आलो.
असू द्या.
आणि हो, तुमचे नशीब समजा आपण या घरी राहायला आलो.
का?
जर फार्म हाऊसवर असतो तर त्या बाहुलीने तुमचा कार्यक्रमच लावला असता बघा.
अरे किती वेळा तुला सांगेल ते विषय आत्ताशी मी कसा तरी विसरलोय का, तर तुला का पुन्हा तोच विषय काढ, तोच विषय काढ. इथं फाटती किती ते विषय जर निघाला तर अंगाव काटा उभा राहतोय. ए प्रवीण शेठ सांगा ते डबल सारखं तीच गारान.
अहो बापूराव, त्याला आता दिवस किती झाले, एवढे काय भीता तुम्ही?
सी भीती ह्यो शब्द आपल्या डिक्शनरीत नव्हता, पण जे अनुभवलंय ना, आता झोपत आहे ना झोपत, खाट जरी वाजलं ना असं खाट तर अशी फाटती या, शिवाय बी येणार झाली.
हे बघ बापूराव, काळजी करू नको, मला पण माहिती आणि सीएला पण माहिती.
काय शियाला पण माहिती आहे?
जर तुला तसं काय वाटला, भास झाला किंवा मला झाला तर त्याच्या उपाय करतो म्हणले ती, त्यामुळे तू काय टेन्शन घेऊ नको. आणि मी पण निवांत त्यासाठी निवांत झोपलोय मी त्यासाठी.
आणि आपण तिघेही घरात असणार आहे, जर काय झाले तर आपण त्याच्यावर विचार करू ना.
नाही बाबा सी, ती जर ध्यानात जरी आलं ना ते बघितलेलं तर बिहा इतकं वाटतंय डोक्यातनं ते बिहात जायना झाले. संध्याकाळचं रात्रीचं बाहेर जायचं म्हणलं तर बिहा वाटतंय, काय तुला सांगू.
ए बापूराव जाऊ दे, नको लई टेन्शन घेऊन, तुझ्या मनातलं काढतो मी ब्या. असं पण आता निवांतच आहे आपण, जा घेऊन ये. पण आहे तिथं कपाटामध्ये आतमध्ये, पण निघेल. राजू
या या बसा या तर खाली या.
नाही नाही असू दे, ठीक आहे ठीक आहे, असू दे, लईच बिझी दिसतेस.
कशासाठी मी असं चालायचं? या या आत या.
हे बघ राजीव, आदमीत काय नको, मी काय म्हणतो ते ऐक. महिना झाला की मला आपली थोडी मुद्दल थोडं व्याज जमा करत जा, मी काय तुला एकदम पैसे काय मागणार नाही.
तुला असं देणार पण बोलणार नाही मी.
नाही, बरोबर आहे, पण अजून एक गोष्ट की तुला मुन्ना आणि मनोहर तुला काहीतरी सांगतील आणि त्यांचं तू ऐकत बसशील, अडचणीत तू येशील, कारण तुझी डॉक्युमेंट सगळी जमा आहेत. काय त्यांचं काय ऐकू नको, तुझ्या पद्धतीने तू पैसे आपलं थोडं थोडं जमा करत जा.
हो, नक्की देणार.
हा, आणि त्यांचं ऐकलं की तू अडचणीत येशील.
नाही, तसं नाही, मी पैसे देणार तुम्हाला.
ठीक आहे.
हा, आणि एक काम होतं की जमिनीचा वराचा पैसे.
राजू, काय तुला डोका बिका पडला का? पैसे तुला सगळं दिले, मी कुठलं पैसे तुला मागतोस अजून?
हो, ते तुम्ही भारत देता म्हणाला.
हा, पैसे पैसे तुला सगळं भेटले ती, कळलं का? ती काय नाही, फक्त जे तुला दिले ना ते पैसे फक्त मला माघार दे वेळेत, थोडं थोडं का होईना. निघतो मी आता, आलाय पैसे मागायला.
मग एक प्रश्न, मनोहरचे वडील ज्यांच्याबद्दल सगळे बोलत असतात ते दिसले का कधी? किंवा तो दानाजी? भीती मनात बसली की मेंदूही खेळ करू शकतो. कधी खरं, कधी खोटं, तर कधी भ्रम.
हा सावकार तुम्ही?
शंकर तू चालू दे, चालू दे, चालू दे तुझं काम.
हाक द्या प्रवीणला.
प्रवीण शेठ, प्रवीण शेठ.
साहेब तुम्ही काय झाले?
प्रवीणला बोलून आण.
हा बसा तुम्ही.
हो हो, बसतो मी, तू बोलून आण.
हो प्रवीण शेठ, अहो साहेब आले.
नमस्ते देशमुख साहेब, बोला की.
प्रवीण, तुझ्या विरोधात तक्रार आली आहे पोलीस स्टेशनला, तर तुला आमच्या सोबत यावं लागेल आता.
माझ्या विरोधात तक्रार कोणी केली?
हो, मुन्ना म्हणतो की तू त्याच्यावर हल्ला केलाय, त्यानंच तक्रार दिली आहे.
मुन्ना ना?
हो.
मुन्नावर मी हल्ला केला, त्याचा प्रूफ काय आहे त्याच्याकडं तुमच्याकडं?
प्रूफ प्रूफ देतो तुम्हाला मी, एक मिनिट बालसा.
आत कुठं साहेब? अगोदर सर्च वॉरंट घेऊन या, अख्खं घर फिरवून दाखवतो.
सर्च वॉरंट का? ठीक आहे, सर्च वॉरंट घेऊन ये.
राम राम, या.